For teaching to student. नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण पाहत आहात civil कट्टा. आज आपण बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. आजचे विषय पुढीलप्रमाणे आहेत. भारतामधील लोकरीचे उत्पादन, Network Readiness Index दोन हजार पंचवीस, दिल्ली खेल महाकुंभ, राष्ट्रीय कडधान्य कृती अभियान, BIOFACH दोन हजार सव्वीस, BRICS शेर्पा, विश्वभूषण हरिचंदन यांची पुस्तके, भारताचा सर्वात तरुण ॲनालॉग ॲस्ट्रोनॉट आणि भारत नेदरलँड्स हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम. सर्वप्रथम पाहूया लोकरी उत्पादनाबद्दल. लोकरी आपल्याला मेंढीपासून मिळते. मेंढी लोकसंख्येत भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर लोकरी उत्पादनात भारताचा जागतिक क्रमांक नववा आहे. राज्यनिहाय उत्पादनात राजस्थान प्रथम क्रमांकावर आहे आणि देशातील सुमारे पन्नास टक्के लोकरी उत्पादन राजस्थानमधून होते. दुसऱ्या क्रमांकावर जम्मू आणि काश्मीर, तर तिसऱ्या क्रमांकावर कर्नाटक आहे. राजस्थानमध्ये आढळणारी प्रमुख जात म्हणजे मारवाडी मेंढी. परीक्षेसाठी लक्षात ठेवा, लोकरी उत्पादनात राजस्थान प्रथम. आता पाहूया Network Readiness Index दोन हजार पंचवीस. हा अहवाल पोर्टुलान्स इन्स्टिट्यूट, वॉशिंग्टन डी सी यांनी प्रकाशित केला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक पंचेचाळीसावा आहे. पहिल्या तीन देशांमध्ये अमेरिका, फिनलँड आणि सिंगापूर यांचा समावेश होतो. हा निर्देशांक देशाची डिजिटल तयारी आणि तंत्रज्ञान क्षमता मोजतो. पुढील मुद्दा आहे दिल्ली खेल महाकुंभ. या उपक्रमाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत शिखर धवन. दिल्लीचे क्रीडा मंत्री आहेत आशिष सूद. या उपक्रमाचा उद्देश युवकांमध्ये क्रीडा संस्कृती वाढवणे हा आहे. आता पाहूया तेरावे राष्ट्रीय कडधान्य कृती अभियान. या अभियानाचा शुभारंभ शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशात केला. कडधान्य उत्पादनात मध्य प्रदेश देशात प्रथम क्रमांकावर आहे. म्हणूनच मध्य प्रदेशला पल्स बोल ऑफ इंडिया असे म्हटले जाते. पुढील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे BIOFACH दोन हजार सव्वीस. BIOFACH हा जगातील सर्वात मोठा सेंद्रिय उत्पादन व्यापार मेळा आहे. तो जर्मनीतील न्यूरेमबर्ग येथे आयोजित केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये भारताला कंट्री ऑफ the year हा सन्मान मिळाला आहे. यापूर्वी भारताला हा सन्मान दोन हजार बारामध्ये मिळाला होता. आता BRICS शेर्पाबद्दल माहिती. भारताचा BRICS शेर्पा आहे सौरभ कुमार. शेर्पा म्हणजे आंतरराष्ट्रीय बैठकींसाठी धोरणात्मक समन्वय करणारा अधिकारी. पुढील मुद्दा म्हणजे विश्वभूषण हरिचंदन यांनी लिहिलेली पुस्तके. त्यांनी अलीकडे दोन पुस्तके प्रकाशित केली आहेत. पहिले पुस्तक आहे हे माती कथा कहे, जे ओडिया भाषेत आहे. दुसरे पुस्तक आहे बक्षी जगाबंधू the great commander. हे पुस्तक पायका बंडातील नायक बक्षी जगाबंधू यांच्यावर आधारित आहे. आता पाहूया भारतातील सर्वात तरुण ॲनालॉग ॲस्ट्रोनॉट. त्यांचे नाव आहे आदित्य पांडे.
ॲनालॉग मिशन म्हणजे पृथ्वीवर अवकाशासारखी परिस्थिती निर्माण करून केलेले प्रशिक्षण. अशा प्रकारच्या मोहिमेत त्यांनी सहभाग घेतला आहे. शेवटचा मुद्दा आहे भारत नेदरलँड्स हायड्रोजन फेलोशिप कार्यक्रम. हा भारत आणि नेदरलँड्स यांच्यातील द्विपक्षीय सहकार्य कार्यक्रम आहे. यामध्ये हरित हायड्रोजन संशोधन, स्वच्छ ऊर्जा तंत्रज्ञान आणि ज्ञान देवाणघेवाण यावर भर दिला जातो. हा कार्यक्रम भारताच्या नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशनला पूरक आहे. आता झटपट पुनरावलोकन करूया. लोकरी उत्पादनात राजस्थान प्रथम. Network Readiness Index दोन हजार पंचवीसमध्ये भारत पंचेचाळीसावा. BIOFACH दोन हजार सव्वीसमध्ये Country of the Year Bharat. कडधान्य उत्पादनात मध्यप्रदेश प्रथम. BRICS शेर्पा सौरभ कुमार. विद्यार्थ्यांनो, ही माहिती तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. अधिक अशा चालू घडामोडींसाठी सिव्हिल कट्टासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.